नमस्कार मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबद्दल मी तुमचा आभारी राहीन. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की मोस्ट प्रत्येकाला फिट राहायचं असतं, प्र- प्रत्येकाला मजबूत राहायचं असतं, प्रत्येकाला आनंदी राहायचं असतं, प्रसन्न राहायचं असतं, पण कसं राहावं ते माहीत नाही. कारण आजकाल आपण बघितलं कुठे प्रत्येक माणूस हा दुःखी आहे, कसले ना कसले प्रॉब्लेम त्यांच्या जीवनामध्ये येत आहेत. त्याचं कारण असं आहे की ते लोक जे दिसतं ते बघत असतात. म्हणजे एखादा तुम्ही बॉडीगार्ड माणूस बघितला तर तुम्हाला वाटेल मला पण बॉडीगार्ड व्हायचं आहे, याच्यासारखं मजबूत व्हायचं, फिट व्हायचं आहे. तर तुम्ही काय, तुम्हाला तो काय सांगेल का मी बाबा जिम मध्ये जातो, <clears throat> मी व्या- धावायला जातो, मी व्यायाम करायला जातो, ओके, मी एक्सरसाइज करतो, असं तुम्हाला सांगेल. त्यामुळे तुम्ही पण हा, मग आपल्याला पण तिथे जायला पाहिजे, त्या तेव्हा आपण फिट होणार. पण तो खरोखर फिट असतो काय? कारण अशी माणसं सुद्धा आजारपणाला फेस करताना आपण दे- बघतोय, त्यांना सुद्धा काही ना काही आजार झाले आहेत. आज चांगली चांगली माणसं फिट दिसणारी सुद्धा का- कोणत्या ना कोणत्या रोगाने जर्जर झाली आहेत, हैराण झालेली आहेत. त्याचं कारण काय आहे? आज डॉक्टर सुद्धा सांगतात काय, तुमचा खाण्यापेक्षा तुमच्या इतर जो वि- विचार तुम्ही जो करताय त्याच्यामुळे तुम्ही जास्त हैराण होता. म्हणजे आपण जे बघतो ना समोर, आता प्रत्येक एखादा माणूस श्री कितीतरी माणसं श्रीमंत आहेत, त्यांचे जेव्हा तुम्ही जर इंटरव्ह्यू ऐकाल, मुख्यतः ऍक्टर, ऍक्ट्रेसेस, मॉडेल्स हे खूप श्रीमंत लोक असतात, तर पण त्यांचे जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू ऐकाल तेव्हा बघाल काय ते खूप पण खूप दुःखी आहेत. काय नाही काय त्यांना पण आजारपणा आहे, ते पण काही ना काही प्रॉब्लेम त्यांच्या जीवनामध्ये आहेत. मग त्यांच्याकडे सगळं आहे तरी सुद्धा ते दुःखी काय? कारण आपण बघतो तेव्हा आपल्याला वाटतं हा ते हसतायत, अं, मोठ्या गाडीतून फिरतायत, बंगल्यात राहतायत, म्हणजे ते सुखी आहेत. तर तसं नाहीये. तर प्रत्येकाला एका गोष्टीनेच हैराण केलेलं आहे, पण ते लोकांना ती कळत नाही कुठली गोष्ट आहे ती. ते फक्त बाहेरून जे दिसतं ते बघतात. त्यांना वाटतं आपण पार्टीला गेलो म्हणजे आपण आनंदात राहू, आपण अ, इकडे फिरायला जर गेलो म्हणजे आनंदात राहू, तिकडे फिरायला जाऊ म्हणजे आनंदात राहू. म्हणजे आपण समजतो मी जेव्हा पार्टीला जाईन, नाचेन, अ, गाणी म्हणेन तेव्हा मी आनंदात राहीन, मी पिकनिकला जाईन तेव्हा मा- म्हणजे तिथे आनंद शोधतात लोक. जो आनंद आहे ना तो बाहेर शोधतायत. <clears throat> त्यांना वाटतं मित्रांबरोबर गेलो व प- पत्ते खेळायला किंवा दारू प्यायला तर मी मला मजा येईल, मला आनंद मिळेल. ह्या ह्याने ते बाहेर आनंद शोधत राहिल्यामुळे त्यांचं एका गोष्टीकडे दुर्लक्ष झालंय. जी एक गोष्ट आहे जी तुम्हाला जर ती कळली आणि तुम्हाला ते कळलं, तिला त्या गोष्टीला जर तुम्ही अं, जे हवं तर दिले तर तुम्ही आरा आ- आनंदात राहू शकता, तुम्ही खूप मजा घेऊ शकता जीवनाची. आज जीवन आता कसं असतं, जी पिकनिक आहे ती तात्पुरते तुम्हाला आनंद देते. तुम्ही तिथे गेलात, एक दिवस अ, खेळलात, दोन दिवस खेळलात, मजा केली, हसत खेळत सगळ्यांबरोबर केलं आणि घरी आल्या का परत आहे ते राम रगाडा सुरू, परत दुःखी तो दुःखी आपण. म्हणजे ती तात्पुरती तुम्हाला आनंद देते. समजा काही माणसं दारू पितात तर तो तात्पुरता तुम्हाला आनंद देतो.
पण ते नुकसानच करतात. तुम्ही कुठेही गेला ती तात्पुरतं तुम्हाला आनंद देते, पण कायम आनंद पाहिजे असेल तर एक महत्वाची गोष्ट आहे जी संतांनी सुद्धा सांगितली आहे आणि बरेच जे हुशार लोक आहेत, इंटेलिजंट लोक आहेत, ते पण सांगतात. जर मुख्यतः मानसशास्त्रज्ञ म्हणेन आणि अध्यात्मशास्त्रातली जी चांगली लोक आहेत, सज्जन लोक आहेत, ज्यांनी अभ्यास केला आहे, ते बोलतात एकच गोष्ट महत्वाची, ती जर तुम्ही केलात, त्या गोष्टीला जी हवं ते दिला तर तुम्ही जीवनामध्ये खूप आनंदात राहू शकता. तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सुद्धा तुम्ही सहज दूर करू शकता. आणि ती एक गोष्ट आहे म्हणजे मन. सगळ्या ह्या गोष्टीच्या मागे मन काम करत असतं आणि आपण काय करतो, आपण शरीराला सगळं देतो. आपल्याला वाटतं मी दारू प्यायलो म्हणजे माझं शरीर आनंदात आहे, मी पिकनिकला गेलो माझं मला मजा वाटेल, म्हणजे शरीराला काय हवं ते ते आपण देतो. काही लोक सिगरेट पितात कारण त्यांना वाटतं शरीराला काय पाहिजे तर हे, मग शरीर आनंदात राहील. ओके, त्यामुळे लोक जी शरीराच्या मागे जी ताकद काम करते, जी मनाची शक्ती काम करते, ती दुर्लक्षित राहिलेली आहे. तर पहिलं आपलं काम आहे की मनाचा थोडा तरी अभ्यास करणे किंवा मनाला जे हवं ते देणे. ती एकदा तुम्ही मनाला प्रसन्न केला का तुमचं जीवन प्रसन्न झालं. जेव्हा तुम्ही मनाला मजबूत केलं तुमचं शरीर आपोआप मजबूत व्हायला जाय लागेल. मग कधीच आपण चुकीची गोष्ट करणार नाही. सगळं मनावर अवलंबून आहे. बघा, तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही भडकता, मग मारामाऱ्या करता, तो मनामध्ये तो राग निर्माण होत असतो. एखाद्याने तुम्हाला अपमान केला का तुम्ही राग होता आणि त्याचा शरीरावर परिणाम होतो. म्हणजे दोन्ही साईड होते, आतून पण परिणाम होतो आणि बाहेरून सुद्धा परिणाम होतो. आतून तुम्हाला सारखं तुम्ही रागवत राहिलात तर त्याचा परिणाम तुमची पचनशक्तीवर होणार, मग तुम्हाला खा खा जे खाला ते पचन होणार नाही, मग त्याचा परिणाम तुमच्या किडनी किंवा लिव्हर किंवा आणि काय आतड्या यांच्यावर होणार, पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंड ह्याच्यावर होणार, मग डायबिटीस होणार, ब्लड प्रेशर होणार, असं त्या रागामुळे. म्हणजे एका गोष्टीने तुम्ही अं, एक गोष्ट केलीत पण त्याच्या पूर्ण पूर्ण शरीराला भोगायला लागलं. बाहेरून बघायला गेलं तर तोच राग आला तुम्ही मारामार करणार, त्याच्यातून नको तर काही पण होऊ शकतो. एक तुम्हाला सांगतो गोष्ट, मुंबईमधली दोन शेजारी होते, एकमेकावर सतत सतत अं, त्यांची भांडणं होत राहायची आणि एक दिवशी एका शेजाऱ्याने दुसऱ्याचा मर्डर केला. का केला? तो राग मनामध्ये साठून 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 तो एक दिवशी त्याचा स्फोट झाला आणि त्यांनी त्याला संपवलं. पण तोच माणूस नंतर जेलमध्ये गेला तेव्हा रडत होता अक्षरशः. तो म्हणाला मी माझ्या मनाला आवरू शकलो नाही. म्हणजे मनाला बोलला तो. म्हणजे मन महत्वाचं असतं. तुम्ही तुमच्या शरीराला आवरू शकता सहज. तुम्ही जेव्हा मनाला आवरता तेव्हा शरीर आपोआप आवरलं जातं. म्हणजे बोलतो ना, शरीर हे म्हणजे मन हे जसं का रिमोट कंट्रोल आहे आपल्या हातातलं, तो जसा तुम्ही बटन दाबाल तसं शरीर काम करायला लागतं. तर हे तुम्हाला जेव्हा कळेल ना तेव्हा तुम्ही खूप बदल आपल्या जीवनामध्ये करू शकता.
मनाला कसं आनंदित ठेवायचं हे जर तुम्हाला कळलं तर तुम्ही आपोआप सुखी राहू शकता, आनंदात राहू शकता, सुख समाधान शांती जीवनामध्ये येऊ शकतं. आपण सगळं बाहेर बघत राहतो आणि तिथे आपण फसतो. जी खरी चावी आहे ती आतमध्ये आहे, मनामध्ये आहे. <clears throat> तुम्ही जर प्रवचन वगैरे ऐकाल, कीर्तन ऐकाल तर ते लोक सगळं मनावरच बोलतात. संत मंडळी फक्त मनावर बोलतात, कारण मन हीच मेन गोष्ट आहे. त्याचा जर तुम्ही अभ्यास केला, त्याला जर जे हवं ते दिलं तर ते तुम्हाला जीव जीवनामध्ये खूप खूप आनंद देईल, सुख देईल, समाधान देईल, शांती देईल. पण मनाला काय पाहिजे हे महत्वाचं आहे. मग आपल्याला वाटतं मनाला पाहिजे दारू पाहिजे, सिगरेट पाहिजे, मजा पाहिजे, पिकनिकला गेलं म्हणजे मन आनंदात होईल, किंवा बाहेर कुठे जाऊ इकडे तिकडे फिरायला तेव्हा मन आनंदित होईल, असं आपल्याला वाटत राहतं. पण ते सगळं तात्पुरतं मन होतं आनंदित, नाही असं नाही त्यावेळी, पण ते तात्पुरता आनंद असतो. खरा आनंद जर तुम्हाला कायमचा आनंद पाहिजे असेल तर मनाला जी गोष्ट हवी ती द्यावी लागेल. तर मनाला दोन गोष्टी म्हणजे दोन गोष्टी मुख्यतः मनावर परिणाम करत असतात. एक म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग, ज्याला बोलतो सकारात्मक विचार, हे एक मनावर परिणाम करतात. आणि एक नकारात्मक विचार, ते मनावर परिणाम. नकारात्मक विचार जेव्हा तुम्ही करायला लागता, चिंता, काळजी, राग, मत्सर, तेव्हा ते मन त्याने भरत जातं आणि मग ते त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट देतं. तुम्ही मत्सर, राग वगैरे कराल त्याचा तुम्हाला त्याचे परिणाम तुमच्या शरीरावर व्हायला लागतात. तुम्ही जेव्हा खूप टेन्शन घ्याल, चिंता, काळजी ज्याला म्हणतो, तुमच्या धंद्याबद्दल, तुमच्या घरातले प्रॉब्लेम्स असतील त्याच्यामुळे, किंवा मग जे प्रॉब्लेम्स येतात तर त्याच्यामुळे जर तुम्ही त्याच्याबद्दल जास्त विचार करायला, ते नकारात्मक विचार आहेत, तर तसं तुमचे शरीर तुम्हाला रिझल्ट देणार, त्याचं तुम्हाला ते दुःख देत राहणार. कारण तुम्ही नकारात्मकवर फोकस केला तर नकारात्मक विचार मनाला दिले, तुम्ही मग प्रॉब्लेम्स घ्या, अजून अजून घ्या, तुमच्या दुःख अजून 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 येत राहणार. तर मनाला जर सकारात्मक विचार दिले म्हणजे चांगले विचार दिले, नामस्मरण केलं तुम्ही रोज, चांगले ज्याला अफर्मेशन बोलतो, म्हणजे ज्याला चांगली मनाला एक सवय लावली, रोज बाबा दहा मिनिटं तुम्ही बसले आणि असं म्हणायला लागले काय मी खूप आनंदात आहे, मी खूप आनंदात आहे, मी खूप आनंदात आहे, किंवा मी यशस्वी माणूस आहे, मी यशस्वी आहे, मी प्रत्येक गोष्टी यशस्वी होत असतो, प्रत्येक गोष्टीत मला यश मिळतं, असं जरी तुम्ही म्हणत राहिलात ना, आपोआप त्याप्रमाणे गोष्टी घडायला सुरू होतात. तर सगळं घडवणारं मन असतं. मनाला जे हवं ते तुम्ही दिलं, मन खुश होणार. मनाला काय द्यायचं आहे? चांगले विचार द्यायचे. चांगले विचार म्हणजे मनामध्ये ते भरत राहायला पाहिजे, फीड करत राहायला पाहिजे मनाला. जेव्हा तुम्ही ते रोज रोज देल तेव्हा मनाला त्याची सवय होऊन जाते. आणि मन मग जेव्हा नकारात्मक विचार आले ना तरी मन ते घेणार नाही मग, कारण तुम्ही त्याला सकारात्मक विचाराची सवय केलेली आहे. जसं एखादा सज्जन माणसं असतात बघा, त्याला ती वाईट माणसांची संगत त्याला नको असते, कारण त्यांनी ते चांगल्या गोष्टी आतमध्ये भरलेल्या आहेत किंवा चांगलं ऐकलेलं आहे पहिला लहानपणापासून.
घरामध्ये त्यांनी भांडणं बिंडणं बघितली नाहीत, आजूच्या वा-, वातावरणामध्ये भांडणं जरी असली तर तो तिथे जात नाही. तो चांगलं वाचन करतो, चांगलं ऐकतो आहे, मग त्याच्यामध्ये सगळे चांगले चांगले विचार जात राहतात आतमध्ये. सकारात्मक हे म्हणतोय मी, चिंता काळजी हे नकारात्मक विचार आहेत. चांगले विचार म्हणजे चांगलं ऐकणं, चांगलं वाचणं, चांगलं बोलणं, यामुळे त्याच्यामध्ये चांगले विचार जातात. तर तसं तो चांगला माणूस बनत जातो, तो सुखी होत जातो, तो वाईट लोकांकडे वळणार नाही. का? कारण त्यांनी मनाला चांगल्या गोष्टी दिल्या. तुम्हाला माहित नाही, जर तुम्ही मनाने फिट असाल ना तर तुम्हाला कुठला आजार सुद्धा, अ, शिवू शक येणार नाही तुमच्या जीवनामध्ये. तर तुम्ही फिट होत जाल तेवढे अजून अजून अजून. आपण काय होतो, आपण श-, आता एखादा आजार आपल्याला जातो, आपण त्याचे, त्याचा उपचार शरीरावर खूप करत राहतो, गोळ्या घेत राहतो, औषधं घेत राहतो आणि नकारात्मक विचार करतो, हे माझा आजार बराच होणार नाही असंच आपल्या मनात असतं. जसं हल्लीचे बघा डायबिटीज, ब्लड प्रेशर, डॉक्टरने सरळ सांगून टाकलं हे आजार कायमचे राहणार आहे तुमच्या बरोबर, संपला विषय. तुमच्या मनाने ते स्वीकारलं, हा रोग माझा कायमचा राहणार आहे असं जेव्हा तुम्ही म्हणता स्वतःला मनामध्ये, तेव्हा ते मन स्वीकारतं ते आणि ते तुम्हाला अजून आजार पण देत राहतं, कारण तुम्ही नकारात्मक विचार आतमध्ये टाकलेला आहे. पण त्याच जागी तुम्ही जर सकारात्मक विचार रोज असं म्हणाल एक दहा मिनिटं बसून की मी पूर्ण बरा झालेलो आहे, मी पूर्णपणे बरा झालेलो आहे, मी पूर्णपणे बरा झालेलो आहे, तर त्याप्रमाणे शरीर तुम्हाला साथ देऊ लागतं. हळूहळू जे जंतू, रोग जंतू आतमध्ये असेल ते मरायला लागतात, चांगले जे बॅक्टेरिया त्याला ते मारून टाकतात. म्हणजे आपोआप शरीर, शरीरामध्ये भरपूर शक्ती आहे पण आपल्याला ती माहित नाही. आपण काय करतो, शरीरातल्या म-, म्हणजे मनामध्ये जी खरी शक्ती आहे जी शरीरावर काम करत असते, तर आपण त्या मनाकडे दुर्लक्ष करतो आणि शरीरावर जास्त फोकस करतो. म्हणून मी फक्त दोनच गोष्टी सांगेन तुम्हाला. एक म्हणजे पॉझिटिव्ह विचार फक्त करायचे आहेत, फक्त एवढंच म्हणत राहायचं आहे रोज. पण ती सवय करावी लागेल. रोज तुम्ही सकाळी उठून एक दहा मिनिटं एक चांगले अफर्मेशन द्यायचे. एक तर नामस्मरण करा किंवा एखादा मंत्रोच्चार करा, किंवा तिसरं म्हणजे चा-, असं म्हणा, मी खूप आनंदात आहे, मी खूप आनंदात आहे, मी खूप आनंदात आहे, मी सुखी आहे, मी समाधानी आहे, मी सुखी समाधानी असं जरी बोललं तरी खूप चाल-, चालू शकतो. पण रोज म्हणणं, ती मनाला एक मनामध्ये तो मुरला पाहिजे तो विचार, तेव्हा मन मग तुम्हाला साथ द्यायला सुरू करतं. तर तुम्ही जर नकारात्मक विचारावर फोकस केला तर नकारात्मक गोष्टी आतमध्ये जातील. म्हणजे जसं काय माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, किती औषधं घेतली तरी बरंच होत नाहीये, खूप डॉक्टर केले पण बरंच होत नाही. आपण समजतो सगळं काही डॉक्टरच बरा करू शकतो, असं नाही आहे. सगळं आहे ते मनामध्ये. मन हा खरा मोठा डॉक्टर आहे. त्याला जर तुम्ही फक्त चांगलं बोलत राहिलं, मी बरा झालोय, मी पूर्ण बरा झालोय, मी फिट आहे, मी सुखात आहे, मी आनंदात आहे, तर तशा घटना घडायला लागतात. हा मनाचा चमत्कार आहे. जे संत लोक वगैरे त्यांना जे पुढचं कळायचं आधीच भविष्यात काय घडणार आहे किंवा जे त्यांना समजायचं ते मनामुळे कळायचं. ते मनावर त्यांचा जे नामस्मरण करायचं ते सगळं मनामध्ये जायचं.
देव हा एक स- दिव्य विचार आहे, तो आतमध्ये जायचा म्हणून त्याप्रमाणे घडायचा आणि ते सुखी व्हायचे. तर मित्रांनो, हे तुम्ही शांतपणे ऐकले याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद. आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.